श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांचा पालखी सोहळा तरडगावचा मुक्काम संपून आज सकाळी फलटण मुक्कामाकडे मार्गस्थ झालेला आहे. फलटणकडे येत असताना स माऊलींच्या पालखीचा सकाळचा विसावा हा सुरवडी या ठिकाणी आहे आणि त्यानंतर दुपारी भोजन विसावा हा निंबोरेवाडा या ठिकाणी झाल्यानंतर सायंकाळचा विसावा वडजल या ठिकाणी होईल आणि त्यानंतर सायंकाळी सहा वाजताच्या दरम्यान पालखी सोहळा फलटण मुक्कामी पोहोचणार आहे. श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांचा पालखी सोहळा सध्या सातारा जिल्ह्यामध्ये प्रवेश करत आहे. उद्या बरड मुक्काम हा सातारा जिल्ह्यातील शेवटचा मुक्काम असेल आणि त्यानंतर माऊलींचा पालखी सोहळा सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रवेश करणार आहे. काल श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखी सोहळ्यातील पहिलं उभं रिंगण हे तरडगावच्या आधी चांदोबाचा लिंब या ठिकाणी पार पडलं. ज्यावेळेस हे रिंगण सुरू होतं त्याच सुमारास पाऊस सुरू झाला आणि ज्यावेळेस संध्याकाळी माऊलींचा पालखी सोहळा तरडगाव मुक्कामी पोहोचला त्यावेळी जे काही रावट्या पालं वारकऱ्यांची असतात त्या रावट्या पालांमध्ये पाणी साचलं होतं. एकंदरीतच वारकऱ्यांची काल मुक्कामाची गैरसोय झाली होती. आज सकाळपासून देखील माऊलींच्या पालखी सोहळा ज्या मार्गावरती आहे त्या ठिकाणी पावसाचं वातावरण आहे, मात्र अजून पाऊस आलेला नाही, ढगाळ वातावरण आहे. आज संध्याकाळी माऊलींचा पालखी सोहळा हा फलटण मुक्कामी विसावणार आहे. श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यातील संपूर्ण अपडेट्स आपण जाणून घेणार आहोत. तुर्तास धन्यवाद. प्रीतम पुरोहितसह ज्ञानेश्वर फड, डिजिटल प्रभात, फलटण.